महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने कोल्हापुरात 19 ते 23 मे दरम्यान आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूरसह रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, रायगड या जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी या महोत्सवात 32 स्टॉल मांडले आहेत. कोंडूर गोवा, जहागीर, सन्नू कल्लू, पदेरी, आमलेट, वनराज, दूध पेढा, पेडरबाम, वादगंगा, बंगाली पायरी, फर्नांडिन, चिन्हा, सुवर्णरखा, नीलम, देवगड हापूस अशा एकूण 47 प्रकारच्या आंब्यांचा नजराना येथे नागरिकांना पाहायला मिळत आहे. तर त्या प्रदर्शनामध्ये आकर्षण म्हणजे वनराज आंबा हा तब्बल 1 किलोचा आहे. विक्री व्यवस्थेमधील मध्यस्थांची संख्या कमी करून शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव आणि ग्राहकांना रास्त दरात चांगल्या गुणवत्तेचा शेतमाल मिळावा हा या महोत्सवाचा प्रमुख उद्देश असतो. यावेळी या प्रदर्शनाचे आयोजक तसेच ग्राहक आणि विक्रेते यांच्याशी थेट माझा महाराष्ट्राने संवाद साधला.
फळांचा राजा म्हणून आंब्याला ओळखलं जातं. उन्हाळ्याची सुट्टी पडली की सर्वांना आतुरता असते ती आंबे खाण्याची. तर कोल्हापुरात असाच एक आंबा महोत्सव इथं आयोजित करण्यात आला आहे. तर आपल्यासोबत आहेत या महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे DGM Subhash Ghule sir. आता आपण त्यांना या महोत्सवाबद्दल आपण विचारणार आहोत. सर, ही संकल्पना आपल्याला कशी सुचली एकंदरीत आणि किती वर्ष झालं ही संकल्पना तुम्ही राबवताय?
खरं पाहिलं तर महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ गेल्या 25 वर्षापासून हे उत्पादक ते ग्राहक या योजनेअंतर्गत असे वेगवेगळे महोत्सव आयोजित करतं आणि त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर ही जी संकल्पना आहे ही मुळातच शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळावेत आणि ग्राहकांना चांगल्या प्रतीचा आंबा असेल किंवा इतर फळं असतील त्या त्या सीझननुसार ते महोत्सव आपण ऑर्गनाईज करतो. तर कोल्हापूरचं जर आपण सांगायचं झालं तर मागच्या 5 वर्षापासून हा सलग आपला 5वा आंबा महोत्सव आहे आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा आता ग्राहकांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर ग्राहकांना एक पणनचा आंबा महोत्सव ही एक वेगळी उत्सुकता असते. बरेच ग्राहक डायरेक्ट शेतकऱ्यांना फोन करतात, त्यांना विचारतात की आंबा महोत्सव केव्हापासून सुरू होणार आहे, किंवा काही ग्राहकांचे आम्हालाही फोन येतात की तुम्ही पणनचा आंबा महोत्सव केव्हा सुरू करताय, कारण त्यांना माहिती आहे की पणनच्या आंबा महोत्सवामध्ये ओरिजिनल हापूसच मिळणार. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी स्वतः शेतकरी येतो आहे आणि स्वतःच्या मालाची स्वतः विक्री करतो आहे, त्यामुळे ग्राहकांना एक वेगळा आनंद असतो की आपण डायरेक्ट शेतकऱ्याकडून तो आंबा खरेदी करतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर याच्यात पाहिली आपण तर ग्राहकांना हापूस, केशर किंवा पायरी याशिवाय इतर आंबे पाहायला पण मिळत नाहीत आणि त्यांची नावंही माहीत नसतात. त्यामुळे आपण एक नवीन एक संकल्पना यावर्षी रुजवलेली आहे एक वेगळं दालन असं तयार केलं आणि त्या ठिकाणी आपण आंब्याच्या 47 व्हरायटी, 47 आंब्याच्या जाती ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होतात ती सर्व आंब्याची फळं या ठिकाणी आपण डिस्प्ले केली, जेणेकरून प्रत्येक ग्राहकाला त्या आंब्याची साईज कशी असते, जात कोणती आहे, त्याचा आकार कसा आहे, हे सगळं पाहायला मिळावं म्हणून या 47 जाती आंब्याच्या आपण या ठिकाणी महोत्सवामध्ये ठेवलेल्या आहेत. काल पहिला दिवस होता, पहिल्या दिवशीसुद्धा ग्राहकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा आज सकाळपासूनच ग्राहकांची इतकी मोठी लाईन लागलेली होती की एक 3 ते 4 आंबा उत्पादकांचा आंबा पूर्ण संपलेला आहे. त्याच्यामुळे ते आता परत आंबा आणायला गेलेले आहेत, उद्या सकाळी येतील, उद्या सकाळी परत त्या आंबा विक्री करतील. त्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद केवढा मोठा आहे हे यावरून आपल्या लक्षात येईल.
इथे सध्या आता उत्पादक ते थेट ग्राहक यांच्यापर्यंत हा जो आंबा पोहोचवला जातो, यामध्ये किती फायदा ग्राहकाला आहे आणि किती फायदा हा विक्रेत्याला आहे?
यामध्ये दोन गोष्टी आहेत. हापूस आंबा जर आपण म्हटलं तर ज्यावेळेस ग्राहक बाजारपेठेत बाहेरून आंबा खरेदी करतो त्यावेळेस त्याची त्याला शाश्वती नसते की हा 100% हापूसच आहे म्हणून. कारण आपण पाहतो बाजारामध्ये कर्नाटकचा हापूस आंबा असतो, म्हणजे बेंगलोर हापूस असतो, मद्रास हापूस असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी जो माल आणलेला आहे आणि ते स्वतः बसून विक्री करतात आणि त्याची गॅरंटी आम्ही पणन विभागामार्फत देतो, कारण त्यांचा सातबारा आपल्याकडे आलेला असतो, त्यांच्या झाडांची संख्या आपल्याकडे आलेली असते आणि मागील एवढ्या वर्षापासून ते आपल्याकडे काम करतात. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की हा शेतकरी ग्राहकांची फसवणूक कधीच करणार नाही, तो नक्कीच 100% ओरिजिनल असा हापूस आंबा ग्राहकांना उपलब्ध करून देतो.
इथे जे विक्रेते आले आहेत त्यांना तुम्ही कसं सिलेक्शन कसं करतात त्यांचं, की काय डायरेक्ट त्यांना आमंत्रण मिळालं असतं?
आपण आपल्या पणन मंडळाच्या वेबसाईटवरती शेतकरी बऱ्याचदा कॉन्टॅक्ट करतात, शेतकरी त्यांचे नोंदणी आपल्याकडे करतात, त्याच्यासोबत त्यांचा सातबारा असतो, सातबारावरती त्यांच्या आंब्याची झाडं किती आहेत त्याची संख्या असते आणि अशा पद्धतीने त्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना आपण इथं बसण्यासाठी परवानगी देतो आणि म्हणून इथं शेतकरी हाच केंद्रबिंदू मानून हा महोत्सव आपण आयोजित करतो.
ह्यापुढे ही संकल्पना आपण आणखी कुठल्या जिल्ह्यामध्ये राबवणार आहात काय?
आता आपण पाहिलं की हा जो आंबा महोत्सव आहे हा राज्यात बऱ्याच ठिकाणी आता सुरू आहे. त्यात प्रामुख्याने आमचे कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आहेत, सरव्यवस्थापक विनायक कोकरे साहेब आहेत. त्यांची संकल्पना आहे ही की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अशा महोत्सव झाले पाहिजेत. आणि आज जर आपण पाहिलं तर नागपूरमध्ये आत्ता आंबा महोत्सव सुरू आहे, कोल्हापूरमध्ये चालू आहे, नाशिकमध्ये होणार आहे, आत्ता औरंगाबाद होणार आहे आणि त्याचबरोबर आत्ता हा आंबा महोत्सव संपल्यानंतर लगेच आपण सांगलीमध्ये 24, 25 आणि 26 3 दिवसाचा आंबा महोत्सव सांगलीमध्ये घेतो आहे.
चांगले.
तर आताच आपल्यासोबत होते सुभाष गुले सर. तर ह्या एक महोत्सवामध्ये सर्वात एक अट्रॅक्टिव्ह म्हणजे हा एक साईडला आज हा आंबा, एकंदरीत हा 1 किलोचा आंबा आहे आणि ह्या महोत्सवामध्ये सर्वातच अट्रॅक्टिव्ह म्हणून हा आंबा आता ओळखला जातोय. आणि इथं अशाच एक 47 प्रकारचे आंबे आज इथे या कोल्हापूरकरांना पाहायला मिळत आहेत. आपण जाऊया विक्रेत्याकडे. काका, तुम्ही कुठून आलाय, कोणत्या ह्याच्या जिल्ह्यातून आलाय?
मी रायगड जिल्ह्यातून आलेलो आहे. आमची रायगड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची कंपनी आहे, स्वाध्याय फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून. त्यांच्या माध्यमातून आमच्या सभासदांचा आंबा आम्ही खरेदी करतो. नैसर्गिकरित्या संपूर्ण आंबा पिकवून तो विक्री करायला आणलेला आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही मँगो पल्प पण तयार करून विक्री करतो.
म्हणजे हा तुमच्या शेतातला नाही?
आमच्या शेतातला, सगळ्या शेतकऱ्यांच्या, आमच्या सभासदांच्या शेतातलं आहे.
हो, किती प्रकार आहेत, कोणते कोणते प्रकार आहेत यात काय राहील?
आम्ही फक्त हापूस आंब्यामध्येच काम करतो. आम्ही फक्त हापूस आंब्यामध्येच आहे. जम्बो आहे, 1 नंबर आहे, 2 नंबर, 3 नंबर, सर्व प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत.
कसं डझन देताय, काय रेट काय आहे?
600 रुपयापासून 300 रुपयापर्यंत आहे रेट.
या महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे आणि तुम्ही इथं विक्रेते म्हणून आहात. काय प्रतिसाद कसा आहे ग्राहकांचा?
काल पहिला दिवस होता, परंतु ग्राहकांचा प्रतिसाद होता, परंतु अधिक प्रतिसाद मिळावा अशी इच्छा आहे.
काय फायदा झाला काय?
नाही, आंबा विक्रेत्यांचा फायदा होतोच, काय प्रश्न नाही.
आता असं झालंय की मध्यस्थी तर कोणाची नसल्यामुळं थेट ग्राहक आणि विक्रेत्याचा संबंध आज इथे आला आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, चांगली संकल्पना आहे ही, थेट ग्राहक ते विक्री.
तर आत्ताच आपल्यासोबत होते विक्रेते. त्यांची ही संकल्पना थेट उत्पादक ते ग्राहक थेट विक्री ही संकल्पना त्यांना नक्कीच आवडलेलं दिसून येतं इथे. कोणत्या जिल्ह्यातून आलाय काका तुम्ही?
रत्नागिरी.
रत्नागिरी.
हां, रत्नागिरीवरून आलेला आहे आम्ही. पण इथे आम्ही हे तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष सलग आमची साहू मिलला घेतला होता. आता हे तिसरं वर्ष असल्यामुळे गिरायकांचा इथं चांगला प्रतिसाद असल्या कारणाने कालपासून जो महोत्सव चालवला आहे, तर कमीत कमी इथे नाही म्हटलं सगळ्या मिळून एक 5-6 लाखाचा टर्नओव्हर झालेला आहे कालच्या दिवसात, एका दिवसाचा.
एका दिवसात.
आणि आजचा दुसरा दिवस आहे. एकूण 30 ते 5 दिवस ठेवलेले आहेत. पण हा उपक्रम जो महाराष्ट्र कृषी पणन मंडळ म्हणजे मेन डिव्हिजन त्याच्याकडनं भरवला होता, तिथे आम्ही 19 वर्ष आंबा विकतोय खुद्द मी पुणा मार्केटला. इथले जे गुलेसाहेब म्हणून हे आहेत, ह्यांनी आता 3 वर्ष इथं चालू केलेलं आहे हा आंबा महोत्सव. आणि ह्यामुळे पुणे कोल्हापूरकरांना चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा आंबा इथला ग्राहकपर्यंत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हा नैसर्गिकरित्या आंबा पिकवलेला आहे. म्हणजे ह्या आंबा पिकवण्यासाठी कमीत कमी आम्हाला 12 दिवस लागतात. 12 दिवसानंतर तो आंबा परिपूर्ण खाण्याच्या लायकीचा होतो. ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा केमिकल वापरलं जात नाही. हा पूर्ण आंबा जो आहे हा नैसर्गिकरित्या म्हणजे पेंड्यामध्ये आडी लावून पिकवला जातो.
आडीमध्ये पिकवल्याच्या नंतर तो परत 10-15 दिवसात गिऱ्हाईकापर्यंत गेल्याच्या नंतर 10-15 दिवस तो पुढं त्यांच्यापर्यंत टिकला जातो. असा हा आंब्याचा आहे. आणि आमचा जो रत्नागिरीतनं जो आंबा येतो हा पूर्ण आंबा सेंद्रिय कलरच निघतो आणि त्याला हात गोडवा एवढा असतो की हाताला देखील वास जात नाही, सुगंध चांगला आहे. पण ह्या कोल्हापूरला जे आता जे पणन मंडळाने हे केलं आहे उपक्रम 3 वर्ष चांगला लोकांना प्रतिसाद आहे आणि आम्हाला देखील त्याचा चांगला फायदा होतो आहे.
यामध्ये मेन थेट ग्राहक ते विक्रेतीपर्यंत हा आंबा पोहोचत असल्यामुळं नागरिकांना आणि जे विक्रेते आहेत त्यांनाही समाधान मिळतंय. काका, कोणत्या जिल्ह्यातून आलाय तुम्ही?
रत्नागिरी जिल्हा, तालुका पण रत्नागिरी.
नाही. कोणकोणते प्रकारचे आंबे तुमच्याकडे आहेत आणि कसं काय रेट आहे?
आपल्याकडे आता रत्नागिरी हापूस आहे, देवगड हापूस आहे, रत्ना आहे, पायरी आहे. तर आपल्याला 300 ते 600पर्यंत रेट आहे ते डझन.
आता जे हे आंबा विक्री चालू चालू आहे ही थेट ग्राहकांपासून विक्रेत्यांपर्यंत चालू आहे. इथं मध्यस्थी कोणाची नाही आहे. काय सांगाल याबद्दल?
मध्यस्थी करून आम्ही थेट आमच्या शेतामधून आंबे थेट इथे आणलेले आहे विकण्यासाठी, कस्टमरला देण्यासाठी कमी रेटमध्ये.
कालपासून या आंबा महोत्सवाला सुरुवात झाली आहे, काय फायदा झाला तुम्हाला?
काय नाही, चांगलं प्रतिसाद दिलं आहे लोकांनी इथल्या आणि अजून 2 दिवस 23पर्यंत महोत्सव चालणार आहे आपला. लोक चांगले आपले साथ देतील आणि आमचा आंबाही गॅरंटीड असणार याची आम्हाला खात्री आहे.
खात्री आहे.
आंबे घेतले.
घेतले आंबे?
हा, स्वस्त आहे, चांगले आहेत आंबे अगदी.
चांगले. थेट विक्रेत्यांपासून ग्राहकांपर्यंत ही आंबे पोहोचत आहेत, काय सांगाल यामध्ये?
उत्कृष्ट अगदी आंबा आहे. मी तर आता 5 डझन घेतलेले आहेत. 400 रुपये डझनप्रमाणे दोन डझनाच्या 2 पेट्या घेतलेल्या आहेत. 200 रुपये डझनाचे घेतलेले आहेत. कच्चे आंबे फक्त मला मोठे पाहिजे होते, पण ते डेमो पीस म्हणून ठेवलेले आहेत. ते काय
मार्केटमध्ये मिळणारे आंबे आणि इथे मिळणारे आंबे काय फरक जाणवला?
बराचसा फरक जाणवला.
जाणवला.
हो, जाणवला. घेतली टेस्ट बिन बघितली, अगदी उत्कृष्ट अशी अगदी गुलाबी आंबा आणि चांगला.
हां, ठीक आहे.
Thank you.
तसेच आपल्यासोबत इथे तुम्ही पाहत आहात मोठ्या प्रमाणात गर्दी इथं देखील दिसून येत आहे. दादा, आंबा घेण्यासाठी आला आहे, काय सांगाल, कसं काय वाटतं याबद्दल?
कोल्हापूरसाठी एक पर्वणीच आहे की कोकणात न जाता चांगला आणि नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा हा कोल्हापूरकरांना आज या महोत्सवाच्या निमित्तानं खायला मिळतोय.
डझन आंबा घेतला तुम्ही इथून?
मी या ठिकाणी एक डझन आंबा घेतलेला आहे. खरं तर फळांचा राजा म्हणजे आंबा आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कोकणातून विशेषतः देवगड आणि रत्नागिरीतून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या मार्फत मिळालेला हा आंबा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळणारा स्वस्त दरामध्ये. आपण जर मार्केटमध्ये बघितलं तर खूप किमती आहेत या आंब्यांच्या, पण अतिशय चांगल्या किमतीमध्ये ग्राहकांनाही परवडेल आणि शेतकऱ्यांनाही परवडेल असा हा फळांचा राजा या ठिकाणी कोल्हापूर महोत्सवाच्या निमित्तानं आम्हा कोल्हापूरकरांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल या महोत्सवाचं आणि खास करून रत्नागिरी आणि देवगडमधून आलेले जे शेतकरी आहेत कष्ट करून येणारे शेतकरी त्यांना मिळणारा हा फायदा खरोखरच खूप आनंदाची गोष्ट आहे. या निमित्तानं आपण या ठिकाणी आयोजित केलं आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
एकंदरीत या संकल्पनेबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय नाही, संकल्पना छान आहे, त्यामुळं सगळ्यांना खरेदी करता आला आंबा. नाही तर सर्वसामान्यांना देवगड आणि हापूस आंबा मिळत नाही आहे, त्यामुळं असा महोत्सव राबवल्यामुळं आम्हाला कोल्हापूरकरांना खरेदी करता आला आंबा.
ठीक आहे. आत्ताच आपल्यासोबत होते ग्राहक, जे इथून ह्या संकल्पनेतून ह्या आंबा महोत्सवामध्ये येऊन स्वतः ते आंबा विक्रेती केले आहेत. तर ह्या संकल्पनेचं समाधान विक्रेत्यालाही आहे आणि ग्राहकाला आहे. कॅमेरामन नाज आत्तासोबत अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.